बघा, एकशे चौवेचाळीस मीटर लांबीच्या पुलाला ओलांडण्यास एका बसला आठ सेकंद लागतात सर. जर बसचा वेग एकशे आठ किलोमीटर प्रति तास असेल तर बसची लांबी किती असा प्रश्न. प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. मी तुमच्या सेवेसाठी माऊलीच्या कृपेनं तत्पर नेहमीच असतो. हा प्रश्न सोडवत असताना एक प्रश्न मनाशी करायचा की या बसनं आठ सेकंदात कापलेला अंतर किती बाबा. इथं एकशे चौवेचाळीस मीटर लांबीचा हा पूल म्हणजे पुलाची लांबी दर्शवली, बसचा वेग सुद्धा दर्शवला. तेव्हा या बसनं एकशे आठ किलोमीटर प्रति तास या वेगानं आठ सेकंदात किती अंतर कापलं हा प्रश्न प्रथमतः मनाशी करत असताना त्याच्या उत्तरापर्यंत जायचं कसं. हा बसचा जो वेग आहे लेकरांनो, लक्ष द्या काही गोष्टी. बसचा वेग एकशे आठ आणि किलोमीटर प्रति तास याचं प्रथमतः मीटर प्रति सेकंदामध्ये रूपांतरण करू. जसं की एकशे आठ किलोमीटर प्रति तासचं मीटर प्रति सेकंदमध्ये रूपांतरण करायचं तेव्हा अपूर्णांक पाच छेद अठरा गुणीला घ्यायचा. का कसा संबंधीचं विवरण हवं असेल रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा लेकरांनो. अठरा सकट एकशे आठ म्हणजे सहा गुणीला पाच अर्थात सहा पंच तीस मीटर प्रति सेकंद हा त्या बसचा वेग आम्हाला सापडतो. बसनं एकशे चौवेचाळीस मीटर लांबीच्या पुलाला आठ सेकंदात ओलांडलं म्हणजे किती अंतर कापलं आता आम्हाला याचा शोध घेता येतो. म्हणजे तीस मीटर प्रति सेकंद, एका सेकंदाला ही बस तीस मीटर एवढं अंतर कापते. बसनं पुलाला आठ सेकंदात ओलांडलं म्हणजे आठ गुणीला तीस करा, आठ त्रि चोवीस त्यावर शून्य, याचा अर्थ दोनशे चाळीस मीटर बसनं कापलेलं अंतर, बसने कापलेले अंतर, बसने कापलेले अंतर दोनशे चाळीस मीटर. आता एक गोष्ट पुन्हा लक्षात घ्या की प्रश्न जो विचारला की या बसची लांबी किती, तर बसने कापलेलं हे जे अंतर आहे दोनशे चाळीस मीटर, हे अंतर म्हणजे पूल आणि या बसची काय लांबी यांची बेरीज म्हणजे हे अंतर असते. लक्षात घ्या, बसनं कापलेलं हे दोनशे चाळीस मीटर अंतर म्हणजे पूल आणि बसची लांबी यांची बेरीज असते. ह्या काही गोष्टी आमच्या लक्षात याव्या. मग इथं दोनशे चाळीस मांडा, पुलाची लांबी एकशे चौवेचाळीस मीटर आहे सर, पुलाच्या ठिकाणी ती मांडा, समोर अधिक बस. आता या दोनशे चाळीस कड येताना हे एकशे चौवेचाळीस वजा स्वरूपात का मांडायचे सर? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत अधिक असेल वजा स्वरूपात मांडावी लागते आणि ही वजाबाकी शहाण्णव मीटर बराबर हे बस म्हणजेच बसची काय आहे लेकरांनो लांबी आहे. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. लेकरांनो, गोरगरीब लेकरांचा पैसा, मेहनत, वेळ वाया जाऊ नये. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर निमित्त वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत, ग्रुप याच्यासाठी की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही. आम्ही ग्रुपमध्ये दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती उरणार नाही, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हक्कदार बनाल हा विश्वास, हे वचन वाघसर तुम्हाला देत आहेत. हा अनुभव आम्ही गेल्या कित्येक दिवसांपासून घेत आहोत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरत नाही. ओके, रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.